नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत म्हाडा लॉटरी 2024 पुणेमधील स्कीम क्रमांक 66A आणि 66B, omkar residency Moshi येथे 1 BHK आणि 2 BHKची फ्लॅट उपलब्ध आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया म्हाडा पुणेसाठी ॲप्लिकेशन करण्याची लास्ट डेट ही 30 मे आहे आणि ऑनलाईन अनामत रक्कम आणि ॲप्लिकेशन फी डेट ही 31 मे ही आहे. सर्वप्रथम आपण बघूया स्कीम क्रमांक 766A मधील फ्लॅट. तेथे हा फ्लॅट LIGसाठी उपलब्ध आहे. येथे 1 BHKचे फ्लॅट अवेलेबल आहे. लिटिगेशन कोणतेही नाही. येथे टोटल 6 घरे उपलब्ध, 6 फ्लॅट उपलब्ध आहे. SC कॅटेगरीसाठी 1 आणि GP general पब्लिकसाठी 5. डेट ऑफ कम्प्लिशन 31 डिसेंबर 2025 ही आहे. याची प्राईस 17,01,100 ते 18,23,500पर्यंत दिलेली आहे. रेरा नंबर P5000033039. ही कॉमन बिल्डिंग आहे. अशी म्हाडासाठी कोणती सेपरेट बिल्डिंग दिलेली आहे. सेम विंग A, B, सीमध्ये म्हाडाचे फ्लॅट उपलब्ध. 7 फ्लोअरला सगळे फ्लॅट हे उपलब्ध आहेत. स्कीम क्रमांक 766B ही LIGसाठीच उपलब्ध आहे. येथे 2 BHKचे फ्लॅट आहे. येथे कोणतेही लिटिगेशन नाही. टोटल 11 फ्लॅट आहेत. कॅटेगरी SCसाठी 1, STसाठी 1, एक सर्व्हिसमनसाठी 1, HGसाठी 1, जनरल पब्लिकसाठी 7. डेट ऑफ कम्प्लिशन 31 डिसेंबर 2025 आहे. प्राईस 22,59,500 ते 24,45,400. रेरा नंबर सेम आहे. बिल्डिंग टाईपसुद्धा सेम आहे. कॉमन बिल्डिंग, सेम बिल्डिंगमध्ये 1 BHK आणि 2 BHKचे फ्लॅट उपलब्ध आहे. रेंटचा विचार करता तर इथे पण 1 BHKसाठी 15,000पर्यंत रेंट मिळू शकतो आणि 2 BHKसाठी 20,000पर्यंत रेंट मिळू शकतो. ॲडव्हान्टेज बघता तर इथे कोणतेही लिटिगेशन नाही आहे. हा मेन ॲडव्हान्टेज. आणि दुसरा ॲडव्हान्टेज, खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे ह्या फ्लॅटला, सगळ्या फ्लॅटला बाल्कनी दिलेली आहे. किचनला बाल्कनी आहे, बेडरूमला बाल्कनी आहे आणि लिव्हिंगलासुद्धा बाल्कनी दिलेली आहे. आणि डेट ऑफ कम्प्लिशन ही नियरच आहे. 2025 एक ही 1.5 वर्षात आपल्याला पजेशन मिळू शकतं. तर आता आपण बघूया floor plan, building number A, B, C मधील 7 फ्लोअरचा बघूयात. हा बिल्डिंग एचा फ्लोअर प्लॅन दिलेला आहे. बिल्डिंग A, B, सीचा फ्लोअर प्लॅन सेम आहे, यात काही चेंजेस नाही. तर आपण आता फक्त इथे बिल्डिंग एमध्ये 7 फ्लोअरचा प्लॅन बघूयात. फर्स्ट आपण इथे पार्किंग दिलेली आहे. Lower parking and upper parking अशा प्रकारे दोन प्रकारचे पार्किंग दिलेले आहेत. आणि इथे फ्लोअर क्रमांक 1 ते 6पर्यंत हे कॉमन बिल्डिंगमध्ये हे प्रायव्हेट बिल्डरांचे फ्लॅट आहेत, ते त्यांच्या सोयीनुसार ते विकणार आहेत. आणि फ्लोअर नंबर 7.
फ्लोअर 7मध्ये सगळे म्हाडाचे फ्लॅट त्यांनी दिलेले आहे. इथे आपण बघू शकता 7 floor plan A wing Mhada. तिथे आपण बघूया आता सेम फ्लॅट क्रमांक 701, 703, 704 आणि 706 हे 2 BHKचे आहे आणि 702 आणि 705 हा 1 BHKचा आहे. आपण फर्स्ट आपण एक 2 BHKचे फ्लॅटचं फ्लोअर प्लॅन पाहूयात. हा 2 BHKचा फ्लॅट 701. इथे एंट्री केल्यानंतर लिव्हिंगलाच बाल्कनी दिलेली आहे. नंतर किचनलासुद्धा बाल्कनी आणि टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. नंतर बेडरूम आणि नंतर मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूमला सुद्धा बाल्कनी विथ टॉयलेट बाथरूम आहे. सेम 2 BHK फ्लॅटचा सेम प्लॅन आहे, बाकी तिघांचे दिलेले आहे. आता आपण 1 BHKचं बघूयात. 1 BHKची एंट्री केल्यानंतर लिव्हिंगलाच बाल्कनी, नंतर किचन, किचनमध्ये बाल्कनी, किचनलासुद्धा ड्राय बाल्कनी दिलेली आहे, टॉयलेटसुद्धा दिलेलं आहे. नंतर टॉयलेटनंतर बेडरूम, बेडरूमलासुद्धा टॉयलेट आहे विथ बाल्कनी दिलेली आहे. हा एक खूप मोठा बेनिफिट आहे आपल्या या प्रोजेक्टचा आपल्याला की बाल्कनी आहे, लिटिगेशन नाही आहे. आपण आता विंग एमधील बघितलं, आता विंग बीमध्ये बघा. विंग बीमध्ये सुद्धा सेम फ्लोअर प्लॅन दिलेला आहे, काही चेंजेस दिलेले नाही. प्लॅन खूप सोपा दिलेला आहे, आपल्याला समजण्यासुद्धा खूप इझी टू आहे. इथे स्टेअरकेस प्लस लिफ्टसुद्धा दिलेले आहे. नंतर सीचा सुद्धा फ्लोअर प्लॅन सेम आहे. इथे 2 BHKचे आणि 1 BHKचे फ्लॅट सेम प्लॅन आहे, काही चेंजेस नाही. Thank you. Video कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि like and subscribe please. Thank you very much.